तर नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? बरं आहे का? बरंच असेल बघा. काय माझं डोकं तिले दुखतंय बघा, कशानं दुखतंय कोणास ठाऊक, असं सगळं डोकं दुखतंय बघा भावा बहिणींनो. आणि असंही म्हणजे पूर्ण हे असं डोकंच दुखतंय बघा, कशानं दुखतंय काय माहीत. आणि काय म्हणते ते की अंग पण असं लय गरम गरम होतंय, डोळ्याला असं जळजळ जळजळ होतंय. काय काय करावं तर काहीच समजत नाही बघा. असं दिवसभर झोपून असते, नाकातनं गरम वाफा येते त्या, डोळ्यातनं तोंडातनं असं लय गरम गरम वाफा निघते त्या बघा. मग दोन तीन दिवस झालं सारखी आजारीच पडते बघा भावा बहिणींना. काय कुठवर दवाखान्यात तर कुठवर जावं तर वैताग आलाय. तर बसले होती दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही बनवला काय नाही. निलेश भाऊनी पण फोन केलता मला, म्हणतो तर ये बड्डेला, पूजा वहिनीचा बड्डे झाला. अजून म्हणलं तर पूजा वहिनीचा झाला, त्यांचा झाला, निलेश भाऊंचा झाला बड्डे. काय त्यांना पण मी विश केलं नाही, कारण फोनच त्यांचाच मला फोन आला. कारण दोन तीन दिवस झालं लोळतच आहे बघा, काय करावं तर काय नाही. थंडी पण लय पडते, त्यात आजारी, त्यात असं उठून काम करावं तर म्हणलं तर काय म्हणतात की असं जीव नसल्यागत झालं आहे बघा अंगावर पूर्ण हे अशी मान ती असं सगळं ही दुखायला लागले. टेन्शनच होतंय मला पण वाटायला लागले बरं का, लय भावा बहिणींनो टेन्शन आहे बरं का. तर कृष्णा पडल्यापासून पण का नाही म्हणजे असं बरंच नुकसान पण झालं बघा. गाडी गाडीचं पण झालं, ज्या त्या आयशारवाल्यानं धडक देऊन गेलता त्यानं पण काय भरपाई दिली नाही बघा. मग गाडी पण तिकडंच पडले, गाडी पण नवीनच होती बघा भावा बहिणींनो. पोराला एवढा मोठा दवाखान्याला खर्च झाला, लय नुकसान झाले बघा. मग त्याचं सारखं टेन्शन घेऊन घेऊन विचार करून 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 हो का हे सगळं असं दुखायला लागले. मी सारखी हो का ह्या अशा भुवया दाबत असते, हे हे सगळं दुखते बघा. मग निलेश भाऊ पण म्हणलं टेन्शन घेऊ नको, जाऊ दे या दोन चार दिवस इकडं. पण काय पोरांची शाळा आहे अजून, शाळेत जाते ती, त्यामुळं कुठं जाऊन आणि हे करून टेन्शन जाणार आहे आपलं. आपलं टेन्शन आपल्यालाच घ्यायला काय म्हणते ते की घेऊन सगळं करायला लागणार आहे. तर गेले ती कृष्णा रुद्रा बघा शाळेला. कृष्णाची पण तब्येत ठीक नाही अजून बरं का, पण जाते तरी हळूहळू शाळेत बरं का. लय अवघड झालंय, काय करायचं, गरिबाच्याच महाग आहे असं भोग असते तर बघा. देव पण किती परीक्षा घेतो की बघा की, करून खाते त्याला सुखासुखी खाऊ देत नाही ती, आणि जी लय पुढं चाललंय त्याला पाकच जीवच मार जीवच मारते, म्हणजे त्याला नाही असंच करतंय असा तर देव परीक्षा घेते बघा. आणि जी करत करत पुढं जाते त्याला हाणून पाडताय बघा.
असं तर हाय, काय करायचं. कुठनं तर पुढं चाललं होतं बघा भावा बहिणींनो, त्यात हे असं नाडफटा. नवीनच गाडी होती, गाडीला अजून काय सध्या नव्हतं बघा. घेतल्यापासून एक रुपयाचा खर्च केला नाही, काय नाही. कसली भारी गाडी तर विसरता विसर नाही गेली माझ्या डोळ्यापुढं. इलेक्ट्रिकलच बाईक होती बरं का, तिच्यात कधी रुपयाचं तेल टाकलं नाही, काय नाही. वर्षभर एवढी भारी गाडी चालली ना, लय भारी. मला लय त्या गाडीनं साथ दिली बरं का. त्यामुळे मला सारखं त्या गाडीचं टेन्शन येते बरं का, सारखी मला त्या डोळ्यापुढंच. आणि ती नीटच होऊ शकत नाही. इलेक्ट्रिकल गाड्यांचं एक लय अवघड आहे बघा. तिचा खर्च सांगितला आहे, तिची किंमत आहे तेवढीच खर्च त्या गाडीचा सांगितला आहे बघा. आणि ती नीटच होऊ शकत नाही. मग आपण तर आता असा विचार पडला आहे की त्याच किमतीची आपण तसलीच गाडी घेतली समजा, परत अजून आपण मग नीट गाडी चालवतो, आपल्यात काहीच अशी चूक नसते बरं का. पण समोरून नालायक येतो, ती नीट चालवत नाही ना, त्यामुळं आता पण ही चूक नाही त्याच नालायकामुळं झाली बरं का. त्यानं नीट गाडी चालवत नव्हता म्हणून गाडी साईडलाच होती बरं का भावा बहिणीनं, ती धडक देऊन गेला खरं तर त्या गाडीला आमच्या. म्हणजे ती नीट चालवत नव्हता गाडी, पेलता कमीकण पण अशी अशी पळवत होता. गाडी आमची एका साईडलाच उभा होती आणि कृष्णाना गाडीजवळच थांबला होता. त्यानं आला तसा धडक मारली गाडीला, अशी गाडी असं होत इकडं तोंड करून होतं आणि त्याची गाडी इकडून येत होती आणि आमचं तोंड इकडं होतं. आणि अशी धडक मारली ती डायरेक्ट ती पुढची काय म्हणतात की त्या हँडवेलचा जे मेन पार्ट असतोय ना तीच पूर्ण खराब झालाय बघा. आणि सगळंच तिचं स्विच ती काय म्हणते ती की ते बरंच काय काय असतंय ती सगळं सगळं चीस चीसी ती काय असते की ते सगळं खराब झालंय बघा त्या गाडीचं. मग त्याचा खर्च लय येतोय. मग ती गाडीवाला सांगतोय की तुम्ही तशीच गाडी घ्या आणि त्यातल्या बॅटरी आहे ना ती बॅटरी त्या गाडीत ट्रान्सफर करा असं म्हणायला लागलाय. पण विचार पडलाय तसं जर केलं तरी पण किती लय नुकसान आहे हो भावा बहिणींनो. त्यामुळे लय विचार असं वाटतं की कुठंतरी म्हणजे असं दहा वीस हजार रुपयेमध्ये नीट व्हावं ते असं वाटतं, पण होऊ शकत नाही. लय विचारलं, दाखवली सगळ्या शोरूमला गाडी पण, पण ती नीट होत शकत नाही. ते मिळतच नाही तर पार्ट म्हणते ती इलेक्ट्रिकल बाईकचं मिळूच शकत नाही कुठं बघा. मग आता त्या बाईकला काय करावं तर काय विचार, लय डोकं लय हँग झालंय बघा. काय करावं तर काय नाही, लय डोक्याला नुसता असा ताप यायला लागलाय, सगळं पूर्ण असं अंग गरम गरम झालंय बघा. तर आले ती बघा कृष्णा रुद्रा शाळेतनं आवाज यायला लागलाय. कृष्णा आला का? आली ती बघा पोरं. कडी गेटची वाजली, आवाज आला वाटतं कोणतरी येतंय का काय की. हातपाय तोंड धु, लय लय दुखते, लय म्हणजे लय दुखते. जाऊ द्या, जे आहे ती नशिबात ते तर भोगायलाच लागतंय बघा.
चालते बाई, काय करावं तर काय नाही. सांगा मला तुम्ही, मी नी काय करावं तर त्या गाडीला नीट करावं ती का नवीनच दुसरी घ्यावं ती. म्हणजे आता कसं व्हायला लागले, नवीन घ्यावं ती तर परत अजून समजा काय फुटलं तुटलं त्या गाडीला इन्शुरन्स ती काय नसते बघा. मग विचार पडलाय घेतलं तर त्याची नुकसान भरपाई ती मिळत नाही काय नाही, त्यामुळं लय अवघड आहे बघा. काय नसते त्या इलेक्ट्रिकल गाड्यांना इन्शुरन्स नसतंय काय नाही काय नाही, आर टी ओ पासिंग नसते काय नाही, त्यामुळं लय नुकसान आहे लय म्हणजे लय. तर चला भावा बहिणींनो, भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. काय किती जर काय सांगितलं तर तिथंच आहे आपलं रोजचे कथा.